नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज
आपण बघणार आहोत, हिवाळा सुरू झाला की सगळ्यांना सर्दी खोकला होतो, त्यावरती घरगुती औषध कसं तयार करायचं ते बघणार आहोत. त्यासोबतच काही cleaning च्या आणि kitchen tips आहेत ज्या महिलांसाठी अत्यंत युजफुल आहेत. सगळ्या टिप्स बघूया. त्या त्या अगोदर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली टिप आहे ती म्हणजे आपण इथे करतोय स्टीलचा गॅस, जो गॅस स्टोव आहे त्याला cleaning करतोय त्याची, तर त्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घेतलेलं. त्यानंतर आपण थोडंसं निरमा पावडर टाकायची आहे, वॉशिंग पावडर, आणि त्यानंतर ती अशी स्प्रेड करून हाताने घ्यायची. पटापट आणि चकाचक असा स्वच्छ असा गॅस निघतो आणि अशा पद्धतीने शेगडी कितीही खराब असेल तरीसुद्धा छान इझिली क्लीन करता येते. बघू शकता या पद्धतीने मी नंतर थोडंसं पाणी टाकलं आणि एका कोरड्या कापडाने त्याला पुसून घेतलं. कापड पुन्हा एकदा पाण्यात बुडवून घ्यायचं, पिळून घ्यायचं छान आणि नंतर चांगल्या पाण्यामधून पुन्हा एकदा व्यवस्थित ते कापड स्वच्छ करून गॅस स्टोव आपल्याला क्लीन करायचा आहे.
हा
तर इथे मी जसं क्लीन केलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा स्टीलचा गॅस स्टोव असेल तर तो या पद्धतीने स्वच्छ करू शकता. फायनली हा गॅस स्टोव स्वच्छ झाला आणि त्यानंतर काही आपण kitchen tips बघतोय. जर kitchen tips तुम्हाला या उपयोगी पडल्या तर व्हिडिओ जास्तीत जास्त नक्की शेअर करा. तर दुसरी किचन टिप आहे ती बघूया. आता इथे cleaning ची टिप आपण बघितली. आतून जर गॅसची शेगडी खराब असेल, जाळ्या झाल्या असतील, त्यावरती कापड फिरवून घ्या, लगेचच cleaning पूर्ण अशी होते. ज्यावेळी आपण गॅस स्टोव धुवून घेतो त्यावेळी यामध्ये असं बर्नरमध्ये थोडंफार पाणी जातं, ते काढायचं म्हटलं की अवघड जातं. गॅस पेटवला की तो अर्धवट पेटला जातो आणि सगळीकडून गॅस जो आहे तो म्हणजे बाहेर निघत नाही, तर या होलमध्ये पाणी अडकलेलं असतं. त्यामुळे आपण हे बर्नर हातात घेऊन असं थोडंसं पाणी त्यातलं काढून घ्यायचं. हलक्या हाताने थोडंसं ते वरतून खाली टाकलं की त्यामधलं पाणी जोरात प्रेशरनं बाहेर येतं आणि आपला जो बर्नर आहे तो असा छान स्वच्छ आणि क्लीन होतो, त्याचे होल रिकामे होतात. त्यामुळे त्यानंतर आपला जो गॅस स्टोव आहे तो व्यवस्थित क्लीन तर होतोच, त्यानंतर हा बर्नरसुद्धा छान क्लीन होतो आणि चालायला लागतो चांगला, गॅस देखील वाया जात नाही. आणि जर स्पीड कमी झाली असेल गॅसची तरीसुद्धा थोडंसं त्याला घासून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाणी अडकलेलं व्यवस्थित काढायचं आहे, म्हणजे व्यवस्थित स्पीड त्याची चालते आणि फुल गॅस व्यवस्थित चालतो. त्यानंतर डाळ जेव्हा दळायला देतो त्या अगोदर उन्हामध्ये थोडी कडकडीत वाळवायची, म्हणजे पटकन दळली पण जाते, पीठ जास्त दिवस टिकून राहतं, जाळी आळी पिठामध्ये तयार होत नाही. तर हे सगळं डाळीवरती आहे, त्यामुळे डाळ जी आहे ती दळण्या अगोदर थोडीशी उन्हात कडकडीत वाळवून नक्कीच घ्या, तीन चार तास वाळवा आणि त्यानंतर दळायला द्या.
कारण बेसन
बेसन पीठ हे आपल्याला जास्त लाँग टाईमसाठी टिकवून ठेवायचं असेल तर ही टीप खूप जास्त युजफुल आहे, कारण की जर तुमची डाळ चांगली असेल, ओलसर नसेल तर ती बेसन पीठ जास्त लाँग टाईमसाठी कोरडं आणि टिकून राहतं, त्यात जाळी आळी बनत नाही. तुम्हाला तर माहीत आहे की ओलसर कुठलीही वस्तू असेल तर त्यामध्ये पटकन जाळी आळी बनते, तसं होऊ नये म्हणून ही टीप नक्की वापरा.
पुढची आपली टीप आहे ती म्हणजे सर्दी खोकला झाला की घरच्या घरी औषध कसं तयार करायचं, कारण की प्रत्येक वेळी आपण विकतची औषधं घेणं आणि ते पण आरोग्यासाठी फार जास्त चांगलं नाही. तर आयुर्वेदावर जास्त थोडंसं लक्ष दिलं तर आपण घरच्या घरी छान असं औषध बनवू शकतो. आपल्याला काय करायचं आहे की दहा ते बारा तुळशीची पानं स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि पाव चमचा हळद, त्यासोबतच अर्धा चमचा गूळ आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. गूळ हा चिक्कीचा असला पाहिजे, मीठ हे सेंधा नमक असलं पाहिजे. हे सगळं आपल्याला खलबत्त्यात कुटून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही मिक्सरला फिरवून त्याची छान बारीकसर पेस्ट तयार करू शकता, पण ही क्वांटिटी कमी असते त्यामुळे आपण खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घेतलं तरी चालेल आणि छान पेस्टही तयार होते. तयार झालेली ही जी पेस्ट आहे ती एखाद्या छोट्याशा पॅनमध्ये, तडका पॅनमध्ये काढून घ्यायची आहे. यामध्ये पाणी टाकलं की ह्या अशा पद्धतीचं छान असं मिश्रण तयार होतं. हे मिश्रण मी एका वाटीत काढलं आणि गॅसवरती असं ठेवलेलं आहे. गॅसवर ठेवलं की हे छान गरमही होतंय आणि गरम झाल्यानंतर याला थोडीशी उकळी काढायची. फायनली हे असं औषध तयार होतं. जास्त वेळ आटवत बसायची गरज लागत नाही आणि तयार झालेलं औषध जे आहे ते आपण एखाद्या बाऊलमध्ये छान असं गाळून घ्यायचं आणि गाळलेलं औषध जे आहे ते लगेच गरमागरम थोडंसं कोमट असतानाच ते पिऊन घ्यायचं, फार जास्त थंड करायचं नाही. तीन टाईम तुम्ही हे औषध घ्या, खोकला दोन दिवसामध्ये तुमचा गायब होईल. नक्की हा उपाय तुम्ही करू शकता. बाहेरगावी आपण इकडे तिकडे जातो, पाण्यामध्ये बदल, हवामानामध्ये बदल होतो आणि तो आपल्याला सहन करणं असह्य होतं. त्यावेळी आपल्याला सर्दी खोकला हा पटकन होतच होतो, मुलांनाही होतो आणि मोठ्यांनासुद्धा नक्कीच होतो. तर हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. घरच्या घरी हे औषध बनवा आणि सर्दी खोकल्याला करा बाय बाय. आजच्या तुम्हाला आरोग्यासंबंधीच्या काही kitchen tips म्हणजेच हे औषध क्लिनिंगच्या टिप्स आणि या सगळ्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.